नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Rahul.Surve. आज आपण एक अशा ठिकाणी जातो आहोत जे virar एक स्वयंभू वैष्णवी मातेचं मंदिर आहे, जे शहरात असून सुद्धा एकदम शांत तिची जागा अशी आहे की ज्या मंदिरात जाऊन आपण एकदम शांत चित्तेने राहू शकतो. ना तिथे लोक आहेत, ना गर्दी आहे, ना आवाज आहे. म्हणजे एक बोलतात ना की मंदिरात गेल्यावर ते जो आवाज असतो तो काहीच नाही, एकदम मस्त शांत तिथं चित्त आपला आहे, हिरवळ आहे, tracking करण्यासारखं पण उत्तम साधन आहे. tracking म्हणजे जास्त हार्ड नाही आहे, एक छोटंसं tracking आहे आपलं, पण उत्तम आहे. ज्या आपल्याला पायऱ्या पण मिळतील, मध्येच पायवाट पण आहे. अशा प्रकारचं एक आपण आता मंदिरात जातो आहोत. तर मग या माझ्याबरोबर आपण जाऊया मंदिरामध्ये आणि मातेचं दर्शन घेऊया.
स्टार्ट.
ह्याच्यामध्ये एक उत्तम असं आहे की ज्या आपल्याला गावी बघा चिरे मिळतात, ज्या चिऱ्यांचे आपण घरं बांधतो किंवा पायऱ्या बांधतो, ते चिरे इथे आपल्याला डोंगरावरती पायऱ्या म्हणून उपयोग केलेला आहे त्यांचा. म्हणजे एक असं गावी आल्यासारखंच फील वाटतंय. मित्रांनो जरा दमलं चालून, जरा बसतो आता. तुम्ही आता आजूबाजूचा जरा परिसर बघितलाच असेल, थोडं काळपट झालेलं आहे, कारण की इथे बहुतांश दिवाळीच्या नंतर थोडा वनवा टाईपमध्ये आग लागते, त्याच्यामुळे इथे सगळं ते रान जळालेलं आहे. आणि तुम्हाला मी बोललेलो व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच की इथे तुम्हाला गावचा फील येईल. तो हा बघा आता पायऱ्या संपलेल्या आहेत आणि पायवाट चालू झालेली आहे. आणि जर तुम्ही माझ्या बाजूला किंवा समोर बघा, काताळ टाईप आहे, जो ब्लॅक कलरचा दगड आहे, काळा दगड, तर आपण गावी त्याला काताळ म्हणून बोलतो, तो तिथं आपल्याला दिसतोय. आणि तुम्ही समोर पण बघाल, आपण थोडं आता उंचीवर आलेलो आहे, तर खाली बिल्डिंग आहेत, चाळी आहेत, रोड आहे, पण तुम्हाला थोडं धुकं आहे इथून वरून. ह्या टायमिंगला सुद्धा धुकं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि जर इथून आता माझ्या डाव्या हाताला जर तुम्ही बघाल तर आपलं जीवदानी आईचं मंदिर आहे. जे vasaivirar राहणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे जीवदानी आई, ते लोक लगेच हा डोंगर ओळखतील. आणि बरोबर आपल्या वैष्णवी मातेच्या विरुद्ध साईडला जीवदानी आईचा डोंगर आहे.
मित्रांनो, आता आपली पायवाट पुन्हा संपलेली आहे आणि आता आपल्याला तुम्ही तर बघाल या चिराच्या पायऱ्या पुन्हा चालू झालेल्या आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की वरती दुकानं वगैरे काही नाही आहेत. जर तुम्हाला पाण्याची बॉटल किंवा काही खायचं वगैरे मध्ये असेल तर तुम्ही सोबतीने घेऊन या, पण कृपा करा इथे कचरा करू नका. जो काही कचरा तुम्ही कराल तर तुम्ही तुमच्या सकट खाली घेऊन जावा पुन्हा आणि कचऱ्याच्या डब्यात टाका. जर देवीची ओटी आणायची असेल तर ती तुम्हाला स्टेशनवरून किंवा साईनाथ नगरवरून आणावी लागेल. अ, तर ती पण तुम्ही सोबतच घेऊन या, वरती तुम्हाला काही भेटणार नाही. आता तुम्ही एवढा व्हिडिओ बघितलात, आपण अर्धी चढाई केली, पण तुम्ही म्हणाल अरे इकडे पोचायचं कसं? हीच तर मेन बात आहे. तर तुम्हाला तर पोचायचं कसं, तर तुम्ही आता पत्ता नोट करून घ्या. तर आपल्याला यायचं म्हणजे तुम्हाला चर्चगेट virar सगळ्यांना ट्रेन्स तर माहितीच आहेत, लोकल आपल्याला ट्रेन्स आहेत त्या. तुम्ही virar स्थानकावरती उतरलात की पूर्व साईडला यायचा. पूर्वेला तुम्ही कोणत्याही ब्रिजला उतरा, उतरल्यावरती त्या रिक्षावाले असतात खाली शेअरिंग रिक्षा, त्यांना बोला साईनाथ नगर. पर पर्सन वीस रुपये आहेत. ते तुम्ही साईनाथ नगरला उतरलात की एक मोठी अशी पाण्याच्या टाक्या लागतात, दोन पाण्याच्या टाक्या. त्यांना रिक्षावाल्याला सांगायचं की साईनाथ नगर पाण्याच्या टाक्याखाली मला उतरव, तो तिथे तुम्हाला उतरवेल. तिथून एक, एक दोन, एक ते दोन मिनिटाचा एक डोंगर आहे छोटूसा, तो डोंगर जेव्हा तुम्ही चढाल तेव्हा तुम्हाला वैष्णवी मातेचं पहिली पायरी आपल्याला चढायला भेटेल. जो तुम्ही स्टार्टिंगला गेट बघितलेला आपल्याला स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये, तो तिथून मग आपण सुरुवात केलेली होती, तर तुम्हाला वरती यायला सुरुवात होईल तिथून. आता आपण थोड्या मध्यावरती आलेलो आहोत आता. तर ह्या साईडला उजव्या हाताला साईनाथ नगर आहे आणि समोर आता तुम्ही बघाल जीवदानी आपल्याला इथून व्यवस्थित दिसते. आणि माझ्या डाव्या हाताला आहे कोपरे आणि घासकोपरे नावाचे दोन गाव आहेत, जी फार पूर्वीपासूनची गाव आहेत. इथे सगळी आगरी लोक मोस्टली राहतात, आगरी कोळी वगैरे तुम्हाला माहितीच असेल तशा. आता आपण आलेलो आहोत, पुढच्या दोन मिनिटामध्येच आपण आता पोहोचू मंदिराच्या इथे. या माझ्यासोबत मंदिरात जाऊया आपण आता.
मित्रांनो, आपण आता पंचेचाळीस ते पन्नास मिनिटाचे tracking करून फायनली मातेच्या मंदिरामध्ये पोहोचलेला. तर आता तुम्ही बघाल या शेवटच्या पायऱ्या आहेत, जे आपण आता चढ एक सहा ते सात पायऱ्या शेवटच्या, जे आपण आता चढतो. आपली आई वैष्णवी आई
महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती
आणि आपल्या इथले पुजारी आहेत जे महाराज आहेत.
महाराज संस्था.
आपण आलेलो आहोत मंदिरात आणि आता तुम्ही बघितलात, आपण आता दर्शन घेऊन पण आपलं झालेलं आहे. तर आपल्या मंदिरातले महंत आनंद देवगिरी जे आता तुम्हाला थोड्या थोडक्यात माहिती सांगतील इथले मंदिरातील.
माझे हे जे आहेत या पुढे ह्या मला ते हे आमचे गुरु महाराज स्वामी प्रकाशनंदगिरी महामंडलेश्वर, हे जे आहेत स्वामी प्रकाशनंदगिरी, हे खडेश्वरी म्हणजे उभे उभं असताना तपश्चर्या करत असताना त्यांना एक दृष्टांत झाला होता का इकडे देवीचं स्थान आहे, म्हणून त्यांनी बऱ्याचशा गावातल्या लोकांना इथे घेऊन वरती आले. तेव्हा त्यांना ह्या देवी स्थापन म्हणजे झाल्या नंतर वैष्णव मातेचं दर्शन झालं आणि त्यांनी त्यांना अगोदर दृष्टांत झाला होता का इथे देवीचं स्थान आहे, ते नाही.
म्हणजे वैष्णवी मातेचं दर्शन झालं, देवीचं स्थान आहे
तर मग इथल्या गावातल्या लोकांचे जे लक्ष्मण पाटील आहे, इकडे जे समजा मनोहर पाटील आहे कोपरीतले, या सर्व लोकांना बरोबर घेऊन बाबा आपण खरी परिस्थिती काय, खरोखर तिथं आहे की नाही देवस्थान, आणि म्हणून ते बघायला आले.
आहे की नाही ते
तर त्यांना हे देवी देवीचं स्थान स्वयंभू मिळालं. एक इथे एक झाड होतं, त्या झाडाच्या हे होते आणि तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून हा एक आज स्थापना हा मग तिथे त्याच्यानंतर स्थापना केली, नंतर बऱ्याचशा लोकांनी मदतही केली काय, आणि प्रत्येक भक्त लोक आले, त्यांनी प्रत्येकाने काही काही ना काही ना काही हे मदत करत गेले आणि त्यानंतर त्यांनी बाबाजी इथंच उभे राहिले.
हा देवी होती त्याच्यात. म्हणजे जवळजवळ सत्तावीस वर्ष थोडीफार मदत करून रामनवमीला मोठा भंडारा असतो ना दरवर्षी,
मोठा भंडारा होतो, उत्सव मोठा होतो ना, नवरात्र चैत्र नवरात्र इथे म्हणल्या जातात. आणि आमचा एक आश्रम आहे कल्याणला, तिकडे गुरुदेव आश्रम नावाने, आणि ते गुरूंच्याच नावाने आहे. आणि त्यांचंही तिथे आता दत्त जयंतीचा तिथे मोठा भंडारा आता मागच्या
म्हणजे हा ही दत्त जयंती झाली होती त्याच्या चौदा तिथीला तेव्हा.
महिन्यामध्ये, आता याच महिन्यामध्ये हा दत्त जयंती झाली त्यावेळेस. हा
हे बाजूचे
हे त्यांचे गुरु आहेत, बाबांचे गुरु आहेत बाबा गरीबगिरी महाराज.
अच्छा, त्यांचे
त्यांना बाबा गोडशा म्हणतात. कल्याणला त्यांचाही आश्रम आहे. राधाकृष्ण मंदिर म्हणून फेमस आहे.
ओके, धन्यवाद तुम्ही आम्हाला माहिती दिलात.
पुढे आणखी पुढे गेला तर स्वयंभू सर्व इथं स्वयं स्वयंभू इथं पुढे स्थापित केलेलं नाही.
अच्छा, हे आपलं रुद्र
पुढे इथून इथूनच वरती गेले, खालून पायरीच्या खाली उतरले, तिथून वरती गेले, हनुमानजीचं मंदिर आहे, स्वयंभू आहे.
ते पण स्वयंभू
आणि समोर तिकडे भैरवचं आहे. हे तिन्ही तिन्ही ठिकाणी स्थापित आहे.
हे समोर दिसतंय. बघा, तुम्हाला आपल्याला आता चांगलीच माहिती मिळाली आहे, उत्तम माहिती मिळालेली आहे. तर तुम्हाला पण समजलं असेल इथे वैष्णवी मातेचं कधी इथे आपल्याला पहिले दर्शनास आलेले आहे आणि कोणत्या लोकांमुळे आपल्याला इथे सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांसमोर आलेले आहे. तर आता आपण हळूच जाऊया इथे थोड्या वेळाने हनुमानाच्या मंदिरात, तिथलंही दर्शन घेऊया. मित्रांनो, आपलं आता वैष्णवी मातेचं दर्शन झालेलंच आहे. तर आता त्याचबरोबर आपण आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे उजव्या हाताला इथे हनुमानाचं मंदिर आहे. तर आता आपण सरळ तिकडेच जाऊया. तर या तुम्ही पण माझ्याबरोबर दर्शन घेऊया. तर तुम्ही बघाल इथे माझ्यासोबत आपण इथे हनुमानाच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. ते जरा वस्ती कमी असल्यामुळे लोक येत नाही, त्याच्यामुळे इथे वरती जास्त कोण नसतं, त्याच्यामुळे मंदिराला एक तासात टाळा मारून ठेवावं लागतं. आपण बघा, हे पण स्वयंभू हनुमानाचं मंदिर आहे. जसं आपण वैष्णवी मातेचं स्वयंभू मंदिर बघितलं, मूर्ती बघितली, तसं हे पण स्वयंभू आहे. इथे सगळं स्वयंभू आहे. जय श्री.
आणि भैरवनाथ हे देवीचे सेवक आहेत. हे दोन्ही बाजूला दोन आहेत.
जसं आपण आता हनुमंताचं दर्शन घेतलेलं, तसंच आता इथे भैरवनाथाचं सुद्धा आपण आता दर्शन घ्यायला जात आहोत, जे वैष्णवी मातेच्या डाव्या बाजूला आहे. जे आपले हनुमानजी आणि भैरवनाथ जे वैष्णवी मातेचे दोन्ही पण सेवक आहेत. हा, तुम्ही आता थोडा आजूबाजूचा परिसर पण बघा. महाराजांनी खूप प्रकारचे इथे झाडं लावलेले आहेत. आंब्याची आहेत, नारळाची आहेत, खूप प्रकारचे झाडं आहेत. पूर्ण आपलं इथलं वातावरण पण निसर्गमय वाटतं. हे बघा, दोन्ही साईडला पूर्ण खाली बघाल तर तुम्हाला दिसेल की नाही दिसेल वाटत नाही, पण इथे बिल्डिंग्स वगैरे आहेत खाली. पण वरती आल्यावरती बघा, जसं तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलेलं की वरती एकदम शांतमय वातावरण आहे, तसंच आता इथे वातावरण तुम्ही बघाल, कसलाही आवाज नाहीये, काही नाहीये, एकदम. आणि आपण आता अशा शांत चित्तेच्या ठिकाणी अजून एका मंदिरात आलेलो आहोत. जसं मगाशी सांगितलं भैरवनाथाचं मंदिर. तर आता तुम्ही बघाल समोर भैरवनाथाचं मंदिर आहे. हे मंदिर सुद्धा स्वयंभू आहे. इथले तुम्हाला प्रत्येक वेळेला तेच सांगा की इथे सगळेच मंदिर स्वयंभू आहेत. माझ्याबरोबर तुम्ही पण दर्शन घ्या.
तर आपण आता भैरवनाथाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. तर इथे तुम्हाला थोडं धुकं आहे इथे खाली, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला दिसत नाही आहोत. पण जर तुम्हाला थोडं झूम वगैरे काही करून बघाल तर इथे आपल्याला वैतरणा खाडी आहे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला बघाल तर ग्लोबल सिटी आहे, पण जी धुक्यामुळे पूर्ण अदृश्य झालेली आहे, ती व्यवस्थित दिसत नाही आहे. ग्लोबल सिटी एक मोठं कॉम्प्लेक्स आहे इथे virar. तर अशा प्रकारे आपलं वैष्णवी मातेचं दर्शन करून झालेलं आहे. माझ्याबरोबर तुम्ही पण घेतलंच असेल दर्शन. हनुमंताचं दर्शन झालेलं आहे, भैरवनाथाचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला मला वैतरणा नदी पण आपली खाडी दाखवायची होती, पण धुक्यामुळे ती नाही दिसत आहे. पण तुम्ही इथे नक्की या, नक्की तुम्हाला इथे आल्यावरती दिसेल. जर तुम्हाला थोडा वेळ जर शहराच्या आपल्या ज्या धगधगीच्या जीवनातून थोडा वेळ काढायचा असेल आणि शांतचित्ताने राहायचं असेल तर नक्की इथे या स्थळी भेट द्या आणि मला नक्की कमेंट करून सांगा आपला व्हिडिओ कसा झाला आणि इथे आल्यावरती पण तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.